ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. कोरोनानं संपूर्ण राज्यभर थैमान घातलंय आणि महाराष्ट्रामध्ये साधारण रोज तीन लाख कोरोना लसीचे डोस देण्याचा राज्य सरकारचा मानस आहे आणि त्यामुळे एका आठवड्याला साधारण वीस लाख कोरोना लसीचे डोस लागणार आहेत. त्यामुळे तितक्या मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारकडून पुरवठा करण्याची मागणी करण्यात आली आहे. राज्याचे आरोग्यमंत्री Rajesh Tope यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांची या संदर्भात भेट घेतली आणि दोनशे नऊ रुग्णालयांमध्ये लसीकरण सुरू आहे, तर तीनशे सदुसष्ट रुग्णालयांमध्ये लसीकरण सुरू करण्याचं सरकारचं प्लॅनिंग आहे. पण अजूनही साधारणतः दीडशे रुग्णालयांना केंद्र सरकारनं मान्यता दिलेली नाही आणि सध्या तरी शंभर बेड्स असलेल्या रुग्णालयांना मान्यता दिली जाते. त्यामुळे नियमांमध्ये थोडी शिथिलता आणली जावी अशी देखील विनंती राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. या संदर्भातली माहिती घेण्यासाठी थेट जाऊयात मुंबईमधून स्वाती लोखंडे आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, तर नागपुरातून तुषार कोहळे आहेत. सुरुवातीला मुंबईमध्ये जाऊयात. स्वाती, अशी बरीच हॉस्पिटल्स आहेत की जिथे मान्यता देण्यात आलेली आहे लसीकरणासाठी, पण लसीचे डोसेस उपलब्ध नाहीत. अशा बाबतीत काय स्थिती आहे?
खरं तर आता मी नेस्को म्हणजे गोरेगावमधील लसीकरण केंद्रावर आहे. इथे जर आपण लक्ष दिलं तर आता लसीकरण सुरू झालं, म्हणजे आतापर्यंत म्हणजे सकाळचे जर आपण दहा पंचवीस झाले तर दहा पंचवीस पर्यंत एक साडेपाचशे जण आले इथे. आतापर्यंत साडेपाचशे जणांना आतमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे एका दिवसाला साधारणतः साडेतीन हजार इतकी लस इथे इतक्या जणांना इथे लस दिली जाते. एकूणच मुंबईतल्या लसीकरण केंद्रांवर त्यांच्या क्षमतेपेक्षा अधिकचं काम आहे, काम सुरू आहे किंवा अधिकचे डोस दिले जात आहेत. पण प्रश्न हा आहे की जितकी गरजेची लस आहे तितकी मिळते का, हा प्रश्न आहे. तर जर साधारणतः इथल्या ज्या डीन आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे आत्ताचा या क्षणी चार दिवस पुरतील इतका लशीचा साठा आहे आणि अधिकची लस म्हणजे त्याच्या पुढील दिवसांसाठीची लस जी आहे ऑथॉरिटीना मेल ईमेल करून आणि त्याचबरोबर फोन करून त्यांना सांगण्यात आलेला आहे आणि दोन दिवसात त्यांच्याकडे साठा येईल अशी त्यांना अपेक्षा आहे आणि तसं त्यांनी म्हटलेलं आहे. पण याचाच अर्थ असा आपण घेऊ शकतो की लसीचा तुटवडा हा निर्माण झालेला आहे. जसं आपण पुण्यामधली स्थिती बघितली होती, त्यानंतर इथली आता आपण बघितली स्थिती, मुंबईभरात किंवा राज्यभरामध्ये लसीचा तुटवडा होतोय आणि म्हणूनच आरोग्यमंत्र्यांनी थेट केंद्रीय आरोग्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांना एकूणच परिस्थितीबद्दल अंदाज दिलेला आहे. कारण साधारणतः राज्यातली जर परिस्थिती बघितली तर एक कोटी सत्याहत्तर लाख लोक असे आहेत की ज्यांना आतापर्यंत लस घेण्याची मुभा आहे. याच्यामध्ये एक तर इसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये लोक आहेत, त्याचबरोबर कोमॉर्बिडिटी म्हणजे सहव्याधी असलेले आणि साठ वर्षांवरील अशा सगळ्यांची जर आपण एकूणच संख्या बघितली तर एक कोटी सत्याहत्तर लाखच्या आसपास आहे आणि दोन कोटी वीस लाख डोसेस त्यांना अपेक्षित आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. आणि म्हणून तेवढा पुरेसा साठा दिला जावा केंद्र सरकारकडून, दर दिवसाला तीन लाख याप्रमाणे एका आठवड्याला वीस लाख डोस मिळावेत किंवा तशी व्यवस्था करावी या संदर्भात केंद्र सरकारची खरं तर भेट घेतली, आरोग्यमंत्र्यांनी भेट घेतली आणि यावर आपला अंदाज अंदाज म्हणण्यापेक्षा यावर शिक्कामोर्तब होतो की लसीचा तुटवडा आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर आपण म्हटलं म्हणू की सात टक्के लसीकरण झालेलं आहे आणि तो जर आकडा जरी कमी वाटत असला तरी याच्यात राज्य सरकारच्या आरोग्य यंत्रणेपेक्षा केंद्र सरकारकडनं होणारा पुरवठा हे सगळ्यात मोठं कारण आहे. आणि त्यामुळे आता ही अतिरिक्त लस जी मागवलेली आहे राज्य सरकारकडनं ती कधी येते हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पण तोपर्यंत लसीकरणाचा हा जो आकडा आहे तो फारसा वाढेल असं वाटत नाहीये. श्वेता.
बिलकुल स्वाती, थोडंसं थांबवते तुम्हाला, मात्र आता आपण नागपुरात जाऊया, तिकडची परिस्थिती जाणून घेऊयात. नागपुरातून तुषार कोहळे आपले प्रतिनिधी तिथे आहेत. तुषार, नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वी लसीच्या डोसेसचा तुटवडा खूप मोठ्या प्रमाणात भासत होता, त्यानंतर आताची सिच्युएशन काय आहे?
श्वेता, जर का बघायचं झालं तर काल आपण बघितलं की केंद्रीय आरोग्य सचिव आहेत त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना पत्र लिहिलं आणि लसीकरणावर भर देण्यासाठी विनंती केली की लसीकरणाचं प्रमाण वाढवण्याची विनंती केली. आपण बघितलं होतं की मागच्या आठवड्यामध्ये नागपूरमध्ये फक्त एक आठवडा पुढे इतकाच लसीकरणाचा साठा होता, त्यानंतर अतिरिक्त लसीचे डोस मागवण्यात आले आणि आता परिस्थिती सध्या सुरळीत आहे. आपण बघू शकतो की नागपूर महानगरपालिकेच्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये मी आहे आणि सकाळपासून इथे लसीकरण सुरू झालेलं आहे. साधारण जर का बघायचं झालं तर आतापर्यंत अडीचशे लोकांना लसी डोस देण्यात आलेला आहे. इथे तीन प्रकारचे लसीचे डोस दिले जातात, म्हणजे तीन लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे जे ऑनलाईनमध्ये रजिस्ट्रेशन करतात त्यांना देखील लसीचा डोस देतात, ऑफलाईनमध्ये जे थेट येतात त्यांना देखील इथे लसीकरण केलं जातं आणि जे फ्रंटलाईन वर्कर आहेत त्यांचे सेकंड डोस बाकी होते ते देखील इथे येतात. तर रोज साधारण हजारच्या जवळपास या केंद्रावर लसीकरणाचे डोस दिले जातात. जवळपास नागपूरमध्ये रोज दहा हजारच्या जवळपास लसीकरण केलं जातं आणि एकंदरीत जर का आता बघायचं झालं तर मागच्या आठवड्यामध्ये साधारण दीड लाख डोसेस नागपूर महानगरपालिकेला मिळाले होते. त्यामुळे आता कुठे आणखी दहा ते बारा दिवस पुढील इतका लसीचा साठा आहे आणि नागपूर महानगरपालिकेने सांगितलं की आम्हाला आणखी डोसेस मिळेल, त्यामुळे लसीकरणाचं जे काम आहे किंवा जी मोहीम आहे त्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही. काही नागरिक आहे आपल्यासोबत ज्यांनी सकाळला लस घेतली, त्यांच्यासोबत बातचीत करूया, त्यांच्याकडनं त्यांचं म्हणणं जाणून घेऊया. किती दिवसापासून तुम्ही वाट पाहत होते लसीकरणासाठी?
आम्ही अ, जेव्हापासनं लस सुरू झाली तेव्हापासनं वाट पाहत होतो, पण आज सकाळी येऊन रजिस्ट्रेशन केलं आणि लगेच आमचा नंबर दहा वाजता लागलेला आहे. सुरुवातीला गर्दी होती, पण नंतर गर्दी नॉर्मल झाली आणि आम्हाला आमचे पोलीस दादांनी पण भरपूर सहकार्य केलं आणि इथला स्टॉप पण खूप छान आहे. धन्यवाद.
तुमचा अनुभव कसा होता?
माझा अनुभव म्हणजे फार छान. मी सकाळीच येऊन इथे नंबर लावून गेलो, लगेच एक तासाने त्यांनी मला बोलावलं आणि मी आणि माझी मिसेस दोघंही येऊन पाच ते दहा मिनटात आमचं का वॅक्सिनेशनचं काम पूर्ण झालं. त्यामुळे मला फार आनंद वाटत आहे.
श्वेता, आपण बघितलं की मागच्या आठवड्यामध्ये याच लसीकरण केंद्रावर इतकी गर्दी राहत होती की पाय ठेवायला जागा नाही राहत होती.
जी
आता मात्र ती लसीकरणाची मोहीम सुरळीत झालेली आहे. साधारण आतापर्यंत नागपूरमध्ये जर का बघायचं झालं तर एक लाखच्या वर नागरिकांचं लसीकरण झालेलं आहे, जे सिनियर सिटीजन आहे. आणि इतकंच नाही तर फ्रंटलाईन वर्कर असेल किंवा वेगवेगळ्या विभागात काम करणारे लोक असेल त्यांचं देखील लसीकरण झालेलं आहे. तर नागपूरमध्ये सध्या सुरळीत लसीकरण मोहीम सुरू आहे. फक्त आता नागपूर महानगरपालिकेकडे पुढचे दहा ते बारा दिवस पुढील इतका साठा आहे आणि अतिरिक्त साठा मिळेल अशी अपेक्षा त्यांना आहे.
बिलकुल बिलकुल तुषार आणि स्वाती दोघांचे धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर सध्या लसीकरणाला मिळत असलेला चांगला प्रतिसाद पाहता आता राज्याकडून केंद्राकडे लसीच्या डोसेसची मागणी आता केली जाते. या बातमीसोबत एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा News eighteen Lokmat.